बघा, बारा वस्तूंची खरेदी किंमत व पंधरा वस्तूंची विक्री किंमत सारखीच असल्यास शेकडा नफा किंवा तोटा किती सर? गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं, लक्ष द्या. इथं लिहा वस्तू, बारा वस्तूंची खरेदी किंमत आणि पंधरा वस्तूंची विक्री किंमत सारखीच असल्यास याचा अर्थ ह्या दोन्ही बाबी सारख्या आहेत. आता गणिताच्या उत्तराप्रत जाण्यासाठी लेकरांनो या खरेदी किमतीला विक्री किंमत आणि या विक्रीला खरेदी किंमत गृहीत धरा. म्हणजे ही बारा आता विक्री किंमत आणि ही पंधरा आता खरेदी किंमत. ओके, हा क्ल्यू इथं लक्षात ठेवा. प्रश्न शेकडा नफा किंवा तोटा किती. आता बारा ही विक्री किंमत झाली, पंधरा ही खरेदी किंमत झाली. नफा कधी होतो? ज्यावेळेस विक्री किंमत खरेदी किमतीपेक्षा जास्त असते. आणि तोटा कधी होतो? ज्यावेळेस खरेदी किंमत विक्री किमतीपेक्षा जास्त असते. मग इथं खरेदी किंमत जास्त म्हणजे प्रस्तुत व्यवहारात तोटा झाला. लक्ष द्या, तोटा झाला तर किती झाला? तोटा काढण्याचं एक सूत्र, तोटा होत असताना खरेदी किमतीतून विक्री किंमत नित्य वजा होत असते. खरेदी किंमत ही पंधरा, विक्री किंमत किती ही बारा. ओके, ही वजाबाकी करा, अर्थात तीन रुपये तोटा झाला. लक्ष द्या, म्हणजे शेकडा तोटा किती असा प्रश्न जर निर्माण झाला तर शेकडा तोटा काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष तोटा याला गुणिला शंभर भागीला खरेदी किंमत. हे काही सूत्र पाठ करा. प्रत्यक्ष तोटा हा तीन रुपये, याला गुणिला शंभर घ्या, भागीला खरेदी किंमत कोणती हो, तर ही पंधरा. आता बघा, तीना पाचची पंधरा आणि पाच गुणिला वीस म्हणजे शंभर, याचा अर्थ वीस टक्के हा काय झालेला आहे प्रस्तुत व्यवहारात शेकडा तोटा. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.